Hi, hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. आणि त्याचसोबत आता झाली आहे संध्याकाळ. आजचा व्लॉग स्टार्ट होता सायंकाळपासनं. सायंकाळचे 5:45 वाजले आहे आणि मी आज दिवसभर असं काही शूट केलं नाही, कारण माझे दुसरे काय काम होते तर तीच गडबड चालू होती त्याच्यामुळे. आणि रुजुल झोपलेला आहे, आता उठेल, त्याचा वेळच होत आहे. आणि त्याच्यासोबत कारण आज तो सकाळपासून झोपला नव्हता बरोबर, तर तो दुपारचा झोपला आज. तर मी म्हटलं व्लॉगला स्टार्ट करून घेते. आणि बाहेर पाऊस पडत आहे. सकाळपासून तर इतकी कडक ऊन होती, पण आता माहिती नाही अचानक पाऊस पडत आहे. मी आत्ता बाहेर कपडे काढायला आले तर मला दिसलं. मला तर माहीतच नाही कधीपासनं पाऊस सुरू झाला, कारण रुजूल झोपला होता, मी पण तिकडेच बसले होते आणि पडदा लावून होता, तर मला काय कळलंच नाही. तसंही घरात असलं की बाहेर पाऊस येतो तर इथे समजूनच पडत नाही, त्याच्यामुळे मग आता दिसलं मला पाऊस पडत आहे. तर तुम्हाला मी दाखवते बाहेरचं वातावरण कसं आहे. आणि त्याचसोबत काल माझा भाऊ आला होता राखीला, तुम्ही राखीचा ब्लॉग बघणारच आहे याआधी. तर तो मला मस्त असं काहीतरी खायसाठी घेऊन आला, तर तुम्हाला पण दाखवते, चला. तर इथे हे आहे रवा केक. हे आजकाल आमचं खूप फेवरेट झालं आहे, तर तो जेव्हा पण येतो तेव्हा हे घेऊन येतो. तर हे तो घेऊन आलेला, तर हेच आता मी खाते, कारण हे जोपर्यंत संपणार नाही असं समोर समोर दिसते तोपर्यंत याच्याकडेच लक्ष असते. त्याच्यामुळे आता हे मी खाणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी आपलं संध्याकाळचं जे रुटीन आहे ते स्टार्ट करणार आहे. हे ऑफिसला गेले आहे, तर हे आज दुपारून गेलेत ऑफिसला, कारण आज थोडं लेटच गेले हे. ॲक्च्युली यांना काही कामानिमित्त बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आज लेट गेले. त्यांचं सगळं आवरलं, पॅकिंग हे ते केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर मग हे ऑफिसला गेले. आता रात्री येतील आणि मग जे काय घडते ते तुमच्यासोबत तर मी शेअरच करणार आहे. त्याचसोबत हे गरमीमुळे एवढं असं वेगळंच चेहरा झालेला आहे आणि छोटे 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 ना खूप सारे असे दाणे दाणे आले आहे, कारण मोसम पूर्ण चेंज झाला आहे, पाऊस पण येतोय, त्याचसोबत ऊन पण येत आहे. तर अशा मोसममध्ये मला होतात हे एकदम बारीक बारीक. तरी असो नाही, प्रेग्नन्सीनंतर तर पूर्ण हाल बेहालच झाले आहे, <laughs> तर काय सांगायचंच नाही. तर चला बघू पुढे काय होते आज.
आणि त्याचसोबत इथे बघू शकता भांड्यांचा ढीग लागलेला आहे. हे इथे भांडे आहेत ते ठेवायचे आहे. रुजूल झोपलेला आहे, पण मी भांड्याच्यासाठी नाही घासले कारण त्याच्याजवळ बसले होते आणि मला व्लॉग एडिट करायचं होतं मेन, कारण राखीचे जे व्लॉग आहे ते सगळं तसंच पडलेले होते, तर ते सगळं मी करत बसले. आणि आता हे भांडे आहे हे आता एकतर आता करते, जर रुजूल उठला तर मग ते नंतरच होतील रात्रीच. तर असो, कारण त्याचं काय मला एवढं काम नाही आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं किचनमध्ये काहीतरी चेंज करणार आहे, तर हे बघू शकता हे दोन असे ऑर्गनायझर मागवले आहे मी आणि हे आता सध्याचे मी असे ठेवलेले आहे. आता याला मी नंतर बरोबर काय करू शकते तो विचार करत आहे आणि तुम्हाला जर काय आयडिया असेल तर तुम्ही मला सांगू शकता. तर या प्रकारे ठेवलं आहे मी, तर बघते आता याचं कसं करता येईल. त्याचसोबत इथे यांची पॅकिंग रेडी आहे आणि हे इथे एवढे सारे कपडे स्टँडवर, कपड्यांचं काय सांगूच नका रोजचे. आणि तुम्हाला म्हटलं मी बाहेरचा व्ह्यू दाखवते, तर बघू शकता ही शेती बघून तर मन खुश होऊन जाते, छान ग्रीनरी पूर्ण. आणि खूप पाऊस ना आला वाटतं, हलका फुलकाच आलेला आहे. तर हे ना मी तुम्हाला खिडकीतनं दाखवता म्हणून थोडंसं वेगळंच दिसतं आणि ब्लर पण होत आहे, फोकस नाही करत आहे बरोबर. तर मला इकडे रोड ओला दिसला आणि थोडं थोडं पाऊस पण दिसला, म्हणून मला असं वाटलं की पाऊस आलेला.
रोजू, ए रोजू, अरे बाबा उठला का तू? <laughs> ऐक,
चल बाबू उठा. हाय फ्रेंड्स, तर आता इथे हा डिनर नाही बनवला, डिनर स्किप आहे. आणि हे आल्यात ऑफिसवरून, ह्याच्यासोबत मस्ती चालू आहे. आणि येताना मस्तपैकी मंचुरियन घेऊन आले, बघू शकता. कारण खूप दिवसानंतर आज अशी अचानकमध्ये काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली होती. मला तसं चायनीज आवडत नाही, पण <laughs> मंचुरियन एखाद्या वेळेस खाऊन घेते मी. आणि माहिती नाही कशी काय मंचुरियन खायची इच्छा झाली, तर म्हटलं घेऊन या, तरी घेऊन आले. आता ते खाते. आणि आजचं डिनर म्हणजे हे मंचुरियनच आहे. तर चला मग थोड्या वेळात भेटते. तर फ्रेंड्स इथे आता जे मगाशी तुम्ही पाहिलंच असेल, दुपारी तुम्हाला दाखवले भांडे होते बघा, इथे सगळे क्लीन करून घेतले आहे. किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि आता किचनचे कामं इथे संपले, कारण आज डिनर तर काय बनवलंच नाही, तुम्हाला मी सांगितलंच आहे. फक्त भांडे होते पुष्कळ सारे, तर ते सगळे घासून घेतले. आणि आता चला. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आजचं दुसरं नेक्स्ट डे झालेलं आहे आणि सकाळ झाली आणि आता सकाळचे वाजल्या 7. तर थोडा वेळ झाला उठले, फ्रेश वगैरे झाले, आता किचनकडे जात होते तर म्हटलं ब्लॉगला स्टार्ट करते. आणि त्याचसोबत तुम्हाला दाखवायचं होतं की रुजुलला राखीचं काय गिफ्ट मिळालेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते यार, रुजुल पण उठलेलाच आहे. तर हे बघा रुजुलचं गिफ्ट, हे आहे रुजुलचं गिफ्ट रुजुलच्या मामाकडून, प्ले मॅट. कशी वाटली तर नक्की सांगा. एक मिनिट रुजुल,
एक मिनिट,
एक मिनिट बाबू.
ओय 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 ओय.
तर इकडे सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आली, जे डेलीचं रुटीन असते ते रात्रीचे भांडे होते ते सगळे लावून दिले. आणि आता काय झालं आहे ना, थोडं रुटीनमध्ये चेंज झालेलं आहे. आधी काय व्हायचं, रुजुल जेव्हा छोटं होतं तेव्हा मी ना सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करून घ्यायची, कारण रुजुल माझ्यासोबत उठत नव्हता आणि उठला जरी तर तो थोडा वेळ खेळत राहत होता. पण आता काय झालं आहे, तो उठला की त्याला मी लागते. जेव्हापासून हा आता 6.5-7 महिन्याचा झाला तेव्हापासून. तर आता काय होते, सकाळी त्यालाच घ्यावं लागते आणि मग त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे राहून जाते. तर मी पण राहू देते, कारण मग रुजुल ना त्याचं सगळं आवरून झालं, आंघोळ वगैरे झाली की 10, 10:30, 11पर्यंत झोपते. मग त्याच्यानंतर मी आंघोळ करते, कारण आता त्याच्यानुसार आपलं <laughs> टाईम सेट केला आहे मी, नाहीतर आपल्या हिशोबाने काय होऊ शकत नाही. आणि ठीक आहे ना, आधी कसं व्हायचं, दिवसभर त्याला बघत राहावं लागत होतं. आता तो झोपते तर मग तेव्हा मी आरामात आंघोळ करून घेऊ शकते त्याच्यामुळे. नाहीतर मग हे जर असले तर मग काय प्रॉब्लेम होत नाही, पण जर मी एकटी असली तर मग मला याच प्रकारे करावं लागते.
तर असं आताचं रुटीन आहे सध्याचं. तर चला, तुम्हाला आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचसोबत माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असणार तर सबस्क्राईब पण करा. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण उद्याच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.